नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा, सुखाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज खूप छान अशी गोष्ट एक गोष्ट घेऊन आलेली आहे मी. साईबाबांच्या भक्ताची ही छान अशी सुंदर कथा आहे. तर नक्की शेवटपर्यंत ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मुंबईमध्ये हरिश्चंद्र नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते साईबाबांचे निस्सीम भक्त होते आणि त्यांना एक मुलगा होता. तो मुलगा फार आजारी पडला होता. त्यांनी त्याला अनेक प्रकारचे औषधोपचार करूनही त्या मुलाला काहीच फरक पडेना. त्यांनी खूप सारे वैद्य, डॉक्टर यांना पण दाखवलं, तरीही काही फरक पडत नव्हता. अखेर त्यांनी आपल्या मुलाला शिर्डीच्या साईबाबांच्याकडे नेण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे पितळे पती पत्नी आपल्या मुलाला शिर्डीला घेऊन जाण्यास निघाले. शिर्डीला आल्यावर दोघांनी मुलाला बाबांच्या दर्शनासाठी नेलं. बाबांच्या पायावर डोकं ठेवताच मुलगा धाडकन बेशुद्ध पडला. ते बघून पितळे दाम्पत्य घाबरले. पितळेबाई तर रडूच लागल्या. आता आपल्या मुलाला काय होईल त्याचं काही खरं नाही असं त्यांच्या मनात वाटलं आणि ते खूप घाबरले. त्यांना धीर देत बाबा म्हणाले, घाबरू नका, याला तुमच्या मुक्कामी घेऊन जा, सारं काही ठीक होईल. दोघांनी आपल्या मुलाला ते ज्या ठिकाणी मुक्कामी थांबले होते त्या ठिकाणी घेऊन गेले आणि तेथे आणताच काही वेळातच तो मुलगा शुद्धीवर आला. त्याच्या प्रकृतीत फारच फरक पडला. त्यामुळे दोघांनाही दोन चार दिवस शिर्डीतच राहण्याचा निश्चय घेतला. दोन चार दिवसातच मुलाला एकदम ठणठणीत आणि असे बरे वाटू लागले. ते बघून पितळे पती पत्नीला फारच आनंद झाला. बाबांची कृपा त्यांनी अनुभवली होती. जड अंतःकरणाने त्यांनी मुंबईला जाण्या परतण्याचा निर्णय घेतला. सारेजण बाबांच्या दर्शनाला गेले होते. मुलाने बाबांना नमस्कार करताच बाबांनी त्याच्या हातावर तीन रुपये ठेवले आणि म्हटले, यापूर्वी दोन रुपये दिलेले आहेत, आता हे तीन रुपये घे, याची रोज पूजा करत जा. तर मुंबईला परतताना गाडीत पितळे पती पत्नींच्या मनात एकच विचार आला की बाबांनी आपल्याला दोन रुपये कधी दिले होते? दोघांना काहीच आठवत नव्हतं. ते खूप विचारात पडले होते, गोंधळून गेले होते.
आणि पूर्ण प्रवासामध्ये त्यांच्या डोक्यात एकच विचार चालू होता की बाबांनी आपल्याला दोन रुपये कधी दिलेले आहेत, त्यांना काहीच आठवत नव्हतं. तर त्यानंतर घरी आल्यानंतर हरिश्चंद्र पितळे यांनी आपल्या मातोश्रींना घडलेली सर्व हकीकत सांगितली. बाबांनी तीन रुपये दिल्याचे तेही सांगितलं आणि दोन रुपये कधी दिले आहे असं विचारलं तर आईला ते म्हटले की मला काहीच आठवत नाही. ते ऐकून पितळेंच्या मातोश्री चकित झाल्या. त्या म्हणा त्या म्हणाल्या, बाबा म्हणाले ते अगदी खरं आहे. तू लहान असताना तू आजारी होतास, जेव्हा तुझे बाबा तुला घेऊन अक्कलकोट स्वामींच्या दर्शनाला गेले होते तेव्हा स्वामी समर्थांनी तुझ्या वडिलांना दोन रुपये दिलेले होते आणि नाण्याची पूजा करा करत राहायला सांगितले होते. तुझ्या बाबांच्या मृत्यूनंतर ती नाणी कुठे हरवली माहिती नाही आणि त्या नाण्यांची पूजाही थांबली होती. खरोखरच साईबाबा हे गुरु दत्तात्रयांचे अवतार आहेत. तेच श्री स्वामी समर्थ आहेत. म्हणूनच त्यांनी भूतकाळातील घटना बरोबर ओळखली. आपल्या मातोश्रींचे ते उद्गार ऐकून पितळे पती पत्नी भारावून गेले आणि ते बाबांसमोर नतमस्तक झाले. आणि त्यांचा बाबांवर असलेला विश्वास आणि श्रद्धा अधिकच दृढ झाली. तर अशा पद्धतीने ही छान अशी सुंदर कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुढे छान अशाच एका कथेसोबत भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.